नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे काही निवडक अभंग जे उल्हास पाटील सरांनी लिहिलेत, त्यातला आज आपण आठवा अभंग बघणार आहोत. अभंग: देव जाले अवघे जण, माझे दोष गुण हरपले, बरवे जाले बरवे जाले, चित्त धाले महालाभे, दर्पणीचे दुसरे भासे, परिते असे एक ते, तुका म्हणे सिंधू भेटी, उदका तुटी वोहोळासी. याचा मराठी अनुवाद केला आहे पाटील सरांनी. माझ्यासाठी सर्वजण देव झाले आहेत. माझे सर्व दोष दूर झाले आहेत. बरं झालं बरं झालं, यामुळे माझ्या चित्ताला महालाभ झाला आहे. आरशासमोर उभं राहिलो तर समोर आरशात दुसरं कोणी आहे असं वाटतं, पण पाहणारा आणि त्याचं प्रतिबिंब हे दोन्ही एकच असतात. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, ओहोळाचं पाणी समुद्राला जाऊन मिळालं म्हणजे ते समुद्रच होऊन जातं. या अभंगातून जगद्गुरू तुकाराम महाराज अद्वैताचं तत्त्वज्ञानच मांडत आहेत. हे तत्त्वज्ञान असं सांगतं की या विश्वातलं सर्व चराचर हे एका ब्रह्मतत्वापासून बनलेलं आहे. जे पिंडी तेच ब्रह्मांडी आहे. ब्रह्म हा एकच आहे, अनेक नाहीत. ब्रह्म एकच आहेत, अनेक नाहीत. चराचराचं बाह्य स्वरूप वेगवेगळं आणि नाशवंत असलं तरी त्यात जे अविनाशी ब्रह्म आहे ते एकच आहे. म्हणून बाह्य रूप भिन्न असलं तरी सर्वात आंतरिक एकता आहे, समता आहे. जो खरा ज्ञानी असतो त्याला हे कळतं, म्हणून तो कोणाशी भेदभावाने वागत नाही, अजिबात सर्वांशी समतेने वागतो. देवालाही परब्रह्म म्हटलं जातं. प्रत्येकात ब्रह्म आहे म्हणजे प्रत्येक माणूस हा देवच आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांना हे उमजल्याने त्यांच्यासाठी प्रत्येक व्यक्ती देव होऊन जाते. जर सगळेच देव असतील तर मग माणसा माणसात भेद कसला? याचं ज्ञान झालं म्हणजे मनातले भेद, उच्च नीचतेची भावना, द्वेष, अहंकार, अगदी विकार गळून पडतात. चित्त निष्कपट होतं. मग आनंदाची डोही आनंद तरंग अशी आनंद विभोर अवस्था प्राप्त होते. आरशासमोर उभ्या व्यक्तीचं प्रतिबिंब आरशात दिसतं. व्यक्ती आणि प्रतिबिंब दोन वेगळे दिसत असले तरी ते एकच असतात. व्यक्तीशिवाय तिचं प्रतिबिंब अस्तित्वात असू शकत नाही. ओहोळ स्वतंत्र असला तरी तो एकदा समुद्राला मिळाला की समुद्राशी एकरूप होऊन जातो. या भारतभूमीमध्ये माणसा माणसात जन्मतःच उच्च नीच भेदभाव करणारी वर्णव्यवस्था निर्माण झाली. माणसाला माणसापासून वेगळं ठरवणाऱ्या हजारो जाती निर्माण झाल्या होत्या. लिंगभेद, प्रांतभेद, भाषाभेद, संस्कृती वैविध्य, गरीब श्रीमंत भेद, पवित्र आणि अपवित्र असे असंख्य भेद निर्माण झाले. त्याच भूमीत सर्वानुभूती ब्रह्म, सर्वानुभूती समत्वाचा सर्व जगाला मार्गदर्शक विचारही उदयाला आला. प्रत्येकाने हा विचार समजून घेतला.
अंगी बाणवला तर जगातले कितीतरी संघर्ष आपोआप संपून जातील. स्वातंत्र्य, समता, बंधुता, प्रेमावर आधारित नवी पिढी, नवं सुखी समृद्ध जग निर्माण होईल. म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, उच्च नीचतेचा, वर्णव्यवस्थेचा भेदभाव जर नष्ट झाला तर भरपूर लढाया आपोआप संपून जातील. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.